आज खरं तर तुम्ही फक्त तुम्हा सर्वांना माहित आहे की मी प्रत्येक वर्षी तुमच्या आनंदामध्ये सहभागी असतो, प्रत्येक वर्षी आनंदामध्ये सहभागी होतो, तुमच्याबरोबर सहभागी होतो. परंतु या राज्याचा मी आज कृषी मंत्री आहे आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की गेली 10 दिवस आपल्या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आणि पाऊस पडल्यामुळे साधारणतः या राज्यामध्ये 22 लाख एकर जमिनीवरती शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीमध्ये त्या शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन तुमचा सगळ्यांचा लोकप्रतिनिधी या नात्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी तिथं जाऊन चौकशी त्यांना पाठीशी राहण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
निश्चित प्रकारे शासनाच्या वतीनं माझ्या शेतकरी बांधवांसाठी जेवढी मदत करता येईल, शेतकरी बांधवांना जेवढं सहकार्य करता तेवढं करण्याचा प्रयत्न तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी करतोय. त्यावेळेस मला ह्यावेळेस मी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करतो, ह्यावेळेस मला तुम्ही माफ करा, समजून घ्या, मला सांभाळून घ्या, कारण का तो खूप मोठं संकट माझ्या आपल्या राज्यामध्ये त्या सर्व शेतकऱ्यांवरती आल्यामुळं या वर्षी मला तुमच्या आनंदामध्ये जरी सहभागी होता येत नसलं तर मी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे, हे पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो.